मागे घ्या हो, मागे घ्या.
आपण सर्व लोक उतरलो, मतदान केलं आणि संविधानाच्या हक्काने, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आपल्याला संविधानाच्या मार्गाने आपण सतीश दादांना नगरसेवक मतापैकी निवडून दिले. आता इकडच्या ईव्हीएमनी आणि इकडच्या भ्रष्ट भाजप प्रशासनाने सतीश दादा आणि वंचित बहुजन आघाडीला घाबरून त्यांची फाटली, म्हणून त्यांनी ईव्हीएमच्या
झालंच पाहिजे. मी ऐकून घ्या ते
मी आपल्याला सर्वांना एवढंच सांगतो की सतीश दादांच्या मागे वंचित बहुजन आघाडीची अख्खी टीम आणि बाळासाहेब आंबेडकर हे खंबीरपणे उभे आहेत. सर्वांना मी फक्त शांतता ठेवण्याचं आवाहन करतो. कोणताही कायदा कानून हातात घेऊ नका, कोणालाही तोडफोड करू नका, कोणताही भाजपचा माणूस दिसला तर त्याला पकडून मारू नका, पोलिसांना मारू नका, कोणताही अपप्रकार करू नका, कायदा कानून स्वतःच्या हातामध्ये नका घेऊ.
निश्चितच श्वेता, आपण जर बघितलं तर मतदान करताना निकाल प्रक्रिया पार पडली आणि प्रभाग क्रमांक 24 मधून जे आहे ते
मागे घेणार आहे बाबा.
संविधानाला मानणारी लोक आणि न्यायालयीन प्रक्रियेवर न जाऊन कोर्टामध्ये धाव घेऊन आपण सतीश दादांना नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाही.
नारायण कुटे यांच्याकडून जे आहे ते विजय झाला. मात्र या विजयावर जे आहे ते आता वंचित बहुजन आघाडीने आक्षेप घेतला. आपण बघतो, त्यांचं असं म्हणणं आहे की
लागलं तर आपण री इलेक्शन करून घेऊ आपल्या संजय नगर वार्ड मध्ये.
आणि त्याचबरोबर जो भाजप
पण
आपल्याला पाहायला मिळतं आणि हा निकाल जो आहे तो यांना मान्य नाही. आता जो आहे त्या बैठकीच्या माध्यमातून पुढची भूमिका हे सगळे वंचित बहुजन आघाडीचे समर्थक ठरवताना आपल्याला पाहायला मिळतात.
संविधानाच्या मार्गाने चालू, आंदोलन करा, मोर्चे काढा, ताकद दाखवा, एका मोठ्या संख्येने उपस्थित राहा, पण कोणीही कायदा कानून तोडू नका.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे ते वंचित बहुजन आघाडीचे नेते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आणि आता जे आहे ते सुजात आंबेडकर फोनवरून संवाद साधताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
सरकारी मालमत्तेची, सरकारी कामामध्ये अडथळा किंवा कोणताही अपप्रकार करू नका.
जोरदार जमाव या ठिकाणी जमला.
आपण संविधानाच्या मार्गाने लढूयात आणि जिंकूयात.
बस.
एवढंच म्हणून मी माझा शब्द थांबवतो. आपण सर्व एकत्र आहात. या भाजपवाल्यांनी साल्यांनी चिटिंग केली, पण यांची चिटिंग आपण थांबवूयात. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
भाऊ, काल जे प्रकरण घडलं, आपण निवडून आलेले होते, काय सांगाल याच्याबद्दल?
काल जे प्रकरण घडलं, मी काल त्या ठिकाणी आमचे सगळे काउंटिंगला होते. काउंटिंगमध्ये चालू असताना आम्ही 3200च्या लीडना पुढे होतो.
पण चौथ्या पाचव्या फेरीत त्यांनी काय केलं, जाणून बुजून अधिकाऱ्याला धरून त्यांनी तिथल्या मशनी बंद केल्या आणि मशनी बंद करून पाचव्या सहाव्या राऊंडच्या मशनी बंद करून त्यांनी त्या पेंडिंग ठेवल्या. एक तासही एक तास त्यांनी अक्षरशः बंद ठेवला. त्याच्यानंतर सगळे काउंटिंग झाल्यानंतर त्यांनी काय केलं, मशीन बंद आहे म्हणून असं सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी नवीन मशीन त्या ठिकाणी आणल्या. नवीन मशीन आणून त्यांनी तिथली चिप काढून त्याच्या मशीनी कुठून आणल्या, काय आणल्या आम्हाला काहीच माहीत नाही. आणि त्यांनी नवीन मशीन त्यांच्याकडे तयारच होता, त्यांना ते चिप काढून त्यांनी त्यांच्या चिप लावल्या आणि आम्ही त्यांना ते त्या ठिकाणी त्यांना धिंगाणाही केला, त्यांना वादही घातला, त्यांना बोललो आम्ही की हे चुकीचं होऊ राहिलं, तुम्ही हे करू नका म्हणून. तरी त्यांना कारण आम्हाला दाखवलं की बाबा एक आकडे येत नाही, येत नाही, तर आम्ही ते मान्य केलं होतं. पण काय झालं, त्यांनी जी त्या ठिकाणी नारायण कुचे आला, त्या ठिकाणी आयुक्त आला, आयुक्तांनी त्यांनी भेट झाली, भेट झाल्यानंतर ते एका गाडीतून गेलेत. त्याच्यानंतर तिला जो आरो होता इलेक्शनचा निवडणूक आयोग, त्यांनी नाही का एक घंटा पहिलंच त्या ठिकाणी येऊन, म्हणजे ज्यांना कॉन्टॅक्ट चालू असताना कोणाला पुढं जाताच येत नाही, पुढं जाताच येत नाही, त्या ठिकाणी ते मध्ये जाऊन त्यांनी एक घंटा आधीच त्या नारायण कुच्याला मध्ये जाऊन त्यांनी त्या ठिकाणी शुभेच्छा दिला. म्हणजे अक्षरशः हस्तांदोलन करून त्या ठिकाणी गळा भेट करून त्यांनी एक घंटा आधीच शुभेच्छा दिल्या. म्हणजे त्यांचा प्री प्लॅन सगळं ठरलेला होता. आम्ही पहिल्या निवडणुकीच्या इलेक्शनपासून त्या दिवशी परवाचे जे इलेक्शन चालू होतं त्या दिवशी वोटिंग चालू होतं, त्या दिवशी अनेक त्यांना 2,000 ते 2,500 हजार इकडे या ठिकाणी बोगस मतदान आणलं होतं. काही बदनापूर, अंबड या ठिकाणी सर्व जालना जिल्ह्याचं त्या ठिकाणी बोगस मतदान होतं. आम्ही त्या ठिकाणी 100-150 जणांना पकडले, पोलीस स्टेशनच्या स्वाधीनही केलं, पण पोलीस स्टेशनच्या स्वाधीन करूनही त्यांनी त्यांनी कारवाई केली नाही. त्या ठिकाणी अनेक धिंगाणे झाले, अनेक भांडणं झाले बोगस मशीनच्या माध्यमातून. पण यांनी सरळ सरळ त्या ठिकाणी त्यांचा EVMच्या मॅनेज करून, अधिकाऱ्याला मॅनेज करून त्याच्यातला तो आरोप होता त्याला 50 लाख रुपये दिले अशी आम्हाला अशी माहिती मिळाली. आणि त्याने एक घंटा आधीच त्यांना शुभेच्छा देऊन टाकल्या. म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये त्यांना तिथं निवडणूक वोटिंग चालू असताना कोणालाच तिथं त्या ठिकाणी परमिशन मिळत नाही जायला, त्या ठिकाणी नारायण कुचे जातो कसा जातो, त्याला हे आयोग तिथं त्या ठिकाणी निवडणूक आयोग त्याला ॲडव्हान्समध्ये एक घंट्या पहिले शुभेच्छा देतो कसा? आमचा प्रश्न त्या ठिकाणी तोच होता की EVM तुम्ही बंद करताय, एक घंटा बंद करून तुम्ही ते चिप बदलली ती आम्हाला दाखवली का नाही? तर त्यांनी सरळ सरळ त्या ठिकाणी मशीनच बदल केले त्यांनी आणि त्या चिपही बदल केला आणि त्याच्यातून त्याला जबाबदार हा आमदार नारायण कुचे आणि तिथले ते निवडणूक आयोग जे होते आरो गरड आणि आयुक्त हे सगळे याला जबाबदार आहेत.
याला जबाबदार कोण असं वाटतं तुम्हाला? माझ्याच्या पुढच्या नंतर तुमची काय आता पाऊल असणार आहे?
आमची यापुढची बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आदेश दिला, आम्ही नाही का न्यायालयीन लढाई या ठिकाणी लढणारच आहोत. त्यापुढे जाऊन ज्या दिवशी या शहराचं महानगरपालिकेत सत्ता बसणार आहे त्या दिवशी आम्ही सर्व जनता घेऊन महानगरपालिकेला घेराव टाकणार आहोत आणि आम्ही ते होऊ देणार नाही, इथली सत्ता स्थापन होऊ देणार नाही, त्या ठिकाणी हे करणारच आहोत. त्याच्या माध्यमातून अजून आम्ही आज सर्वांनी प्रण केला आहे, ज्या आमच्यावर जो अन्याय झाला आहे, सर्वांनी आम्ही निवडणूक आयोगाकडे कंप्लेंट करणार आहोत, कोर्टातही आम्ही न्यायालयीन लढणार आहोत. आणि निवडणूक आयोगाला आम्ही या ठिकाणी तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतो की सर्वचे सर्व मतदार या ठिकाणी निवडणूक आयोगाला पत्रव्यवहार करणार आहोत की हे जे झाले ते चुकीचं आहे, हे EVM manage आहे आणि जी दडपशाही भाजपची चालली आहे ती भाजपची दडपशाही थांबवण्याची असेल, लोकशाही जर आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर हे थांबवणं हे गरजेचं आहे.
भाऊ, तुम्हाला असं वाटतं की याच्यात न्याय भेटेल?
आम्हाला न्याय भेटेल नाही भेटेल, आम्ही न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे, जनतेवर आमचा विश्वास आहे आणि आम्हाला या ठिकाणी आम्ही आमचा लढा हे चालूच ठेवणार आहे.
जनता तर तुमच्या सोबतच आहे, मग आता याला काय?
आम्ही जनतेला हेच सांगतोय की येणाऱ्या काळात जर आपण एकत्र आलो नाही, आपण जी एकीची ताकद दाखवली आज प्रभागामध्ये, तुम्ही जिकडे जाल तिकडे जाऊन बघा, त्यांच्या पक्षात बघा, ते हारले म्हणून ते निघून गेले होते, तिथून हारले म्हणून निघून गेले होते. पण लास्टच्या ज्या दोन पेट्या त्यांनी जे बंद केल्या होत्या, त्या मशीन बंद केल्या, त्याच पेट्या त्यांनी मॅनेज करून त्या ठिकाणी नंतर आल्या आणि त्याच्यात त्यांनी कौल दिला. म्हणून त्या ठिकाणी आम्ही आता यापुढे जाऊन सांगतो की आम्ही त्यांची सत्ता स्थापन होऊ द्या आणि असं जनतेलाही आवाहन करतो आणि आम्ही आवाहन करतो.
निश्चितच. काय सांगाल आपण?